आपण बघत आहात लोकशाही 18 न्यूज, आवाज जनतेचा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी पाहायला मिळत आहे. तर काँग्रेसच्या कळवण तालुका महिला अध्यक्ष शीतलताई महाजन इच्छुक उमेदवार यांची लोकशाही 18 न्यूज चॅनलने घेतली सविस्तर मुलाखत.
धन्यवाद.
बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून स्पेशल रिपोर्ट.
पक्षश्रेष्ठी ठरवणार आहे आणि ज्या ठिकाणी माझं माहेर सासर आहे त्या ठिकाणी कनाशी गट हा माझा माहेर सासर आहे, त्याच ठिकाणून माझी तयारी असणार आहे.
आपण आतापर्यंत विविध ठिकाणी फिरले, नुकसानग्रस्त भागाला भेट दिली किंवा अनेक मोर्चांना आपण मोर्चामध्ये सामील झाला. थेट ग्रामीण भागामध्ये आपण स्वतः शेतकऱ्याच्या बांधावर गेला, शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेतल्या. काय वाटतं आपल्याला एकंदरीत आदिवासी जनतेमध्ये थेट आपण गेलात आणि जनतेचा प्रतिसाद काय?
आता 5-6 दिवसापूर्वी खासदार साहेबांचा दौरा झाला, महाविकास आघाडीचे खासदार, त्यांचा दौरा झाला, आम्ही सोबतच होतो सर्व. म्हणजे आम्ही बांधा बांधावर जाऊन पीक पाहणी केली. काही ठिकाणी असं खासदार साहेबांनी तशी बातमी दिलेलीच आहे, मक्याचं हे पीक कुजले गेलेले आहे किंवा सोयाबीन शेतकऱ्यांनी अजून बी पावसाने शेतकऱ्याला हैराण केलेलं आहे. अजून बी आता कालपासून पावसाची सुरुवात झालेली आहे, काही ठिकाणी सोयाबीन काढणं चालू आहे, काही ठिकाणी तर शेतकरी आजही खूप हताशी झालेला आहे. म्हणजे आता आपली कांदा लागवड ही नोव्हेंबर ते डिसेंबर ह्या दिवसात होऊन जाते, पण आज त्यांनी एवढं महाग बियाणं घेऊन काही ठिकाणी बियाणं टाकले गेलेले, ते बियाणं आल्यानंतर पावसाने ते बियाणं म्हणजे पूर्ण धुतले गेलेलं आहे काही ठिकाणी. तर शेतकरी बळीराजा हा हताशी झालेला आहे. हे आम्ही खासदार साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या म्हणजे बांधावर जाऊन काही ठिकाणी पीक पाहणी केलेली पश्चिम पट्ट्यात.
खरं तर अलीकडच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, पैसा भरती असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील, त्यातून शेतकऱ्यांचा रोष ओलावला गेला. आपण पश्चिम पट्ट्यातील काही ग्रामीण भागामध्ये गेला, आपल्याला नागरिकांच्या काय समस्या ऐकायला भेटला, काय रोष व्यक्त करताना नागरिक आपल्याला?
रोष म्हणजे आज दादा आपण कांदा कृषी प्रधान शेतकरी आहोत. आज शेतकरी हा म्हणजे एखाद पोरीचं लग्न करायचं म्हटलं तरी त्याचा कांदा किंवा सोयाबीन किंवा मका याच्याने शेतकरी चाललेला असतो. तर शेतकऱ्यांचा रोष काही म्हणजे शेतकरीचं एवढं नसतं का कांद्याला भाव मिळावं किंवा आज मका म्हणजे मका कुजला गेलेला आहे काही ठिकाणी, ते शेतकरीच्या समस्या सांगायला गेल्या तर भरपूर आहेत, पण मग हे सर्वांच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचायला पाहिजे का शेतकरी आजही खूप म्हणजे याच्याने खालवले गेलेला आहे का शेतकऱ्यांच्या ना पिकाला भाव आहे ना पीक हातात येऊ राहिलेलं आहे.
आपला जो कळवण मतदारसंघ आहे, हा मतदारसंघामध्ये आपण काही कृती आराखडा तयार केला आहे?
जर मला संधी भेटली तर मी चांगल्या माझ्या म्हणजे मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. म्हणजे माझे वडील कैलासवासी काशीनाथ यादव गायकवाड हे पण एक शेतकरीच होते. ते काही म्हणजे जन्मताच काही राजकारणात आले नाही. पण आमचं एक सांगायला गेलं तर आता याचं आराखडा तुम्ही याचं विचारलं मला तर आजोबा पंजोबापासून आम्ही म्हणजे काँग्रेस पक्षाशी जुळलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर वडील माझे एक सर्वसाधारण घरातले शेतकरीच्या म्हणजे घरात आलेले एक वडील होते. त्यांच्या याच्यातून म्हणजे ते सर्वसाधारण जनतेशी जुळून सगळ्या काही गोष्टी त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवून ते स्थानिक लेवलला म्हणजे गावात राहून ठिकठिकाणी पश्चिम पट्ट्यात असो, कोणत्याही पश्चिम पट्ट्याचाच भाग नाही, कळवण तालुक्यात त्यांनी म्हणजे विविध असे, तर त्या माध्यमातून मी शेतकरी व यांच्यासाठी नक्कीच मला जर संधी मिळालीच तर मी शेतकऱ्यांसाठी नाही तर जनतेसाठी नक्कीच.
खरं तर स्वर्गीय काशीनाथजी गायकवाड साहेबांसारखं नेतृत्व ग्रामीण भागाला लाभलं होतं, मात्र सभापती पद सारखं पद देखील त्यांना जनतेने निवडून दिलं होतं. असं असताना त्यांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. त्यांचे चिरंजीव योगेश गायकवाड असतील, तुम्ही असतील, त्यांची जी काही पताका आहे ती तुम्ही पुढे नेऊन काँग्रेस पक्षाची जी काही धारा आहे ती पुढे घेऊन जाणार?
हो, आता काँग्रेस पक्षाचं म्हटलं तर माझी पक्षश्रेष्ठी आहे, म्हणजे काँग्रेस पक्ष हा सर्वसाधारण जनतेचा आहे. आता स्वर्गीयवासी इंदिराजी गांधी यांनी म्हणजे आपल्या आदिवासींच्या काही गोष्टी असतील किंवा म्हणजे इतर समाज म्हणजे सर्वच समाजांच्या सर्वसाधारण जनतेसाठी ह्या त्या कायमस्वरूपी जातात राहिल्या. आणि म्हणजे आम्हाला पक्षश्रेष्ठी अशी शिकवते का सर्वसाधारण जनतेशी कामात येणं, म्हणजे आम्हाला ते शिकवणीच दिली जाते का कोणाच्या समस्या जाणून घेणं, आपल्या आपल्या माध्यमातून ज्या झाल्या अडीअडचणी त्या सोडवणं, हे आमची पक्षश्रेष्ठी आम्हाला शिकवते.
जर उद्या पक्षाने जर आपल्याला तिकीट जाहीर केलं आणि कुठल्याही एका गटासाठी जर आपल्याला उमेदवारी द्यायची ठरली तर तुमची भूमिका आपली काय असणार आहे, रणनीती कशी असणार आहे?
जर सगळ्यात अगोदर मला पक्षाने जर तिकीट किंवा म्हणजे माझी भूमिका जर त्यांनी हे केली तर मग मी चांगल्या पद्धतीने म्हणजे आज मी स्त्री ही एक अशी असते, अगोदर तिने सून म्हणून घरात वावरणं म्हणजे घराची पकड कशी असते तिची, हे त्या माध्यमातून राजकारण मी शिकलेले आहे. घराची अगोदर माझी मी पकड, आम्ही जरी म्हणजे 3-4 भाव होते आमचे, माझे करंबे हतगड गावाचे, तर अगोदर मी सून म्हणून घरात पकड माझी मजबूत केली का मी सून म्हणून घरात कशा पद्धतीने वावरते. माझ्या आधी मी कोणत्या अडचणी लहान म्हणजे काय म्हणता लहान तोंडी मोठा घास, मी घरात लहान असताना मी माझ्या घराण्यात सर्व नाळी माझ्या जुळवून ठेवलेल्या आहेत, माझं घर मी एकत्रित ठेवलेलं आहे. त्या माध्यमातून त्यानंतर मी ग्रामपंचायत सदस्य झाली, म्हणजे मी ग्रामपंचायत सरपंचसाठी फॉर्म भरला, त्याच्यात माझा पराजय झाला. पण तरी आम्ही जे सरपंच होते म्हणजे युवराज गांगुर्डे यांच्या पत्नी, आम्ही सर्वांनी म्हणजे आमची जेवढी ती सभासदांची बॉडी होती आणि सर्वांच्या माध्यमातून गावासाठी जे कामं करता आले ते आम्ही केले.
पेसा भरतीसारखा विषय आहे. पेसा भरतीच्या वेळेस आंदोलन कळवणला छेडण्यात आलं. त्या रात्री आम्ही देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. मात्र आपण कुठल्याही प्रकारे न डगमगता आपण रात्रभर ठिय्या मांडून तिथे बसलात आणि जे काही पेसा भरतीचे उमेदवार होते, जे काही पेसा भरतीचे विद्यार्थी होते, यांना त्यांच्या आंदोलनामध्ये आपण समर्थन दिलं. हा कुठल्या वेदनांना आपल्याला सामोरे जावं लागलं?
वेदना, आता वेदना म्हटलं तर कोणतंही आंदोलन सहजासहजी उभं राहत नाही. त्याच्यात कोणीही झालं तरी त्या आंदोलनात आपल्याला त्रास हा जो काय म्हणता हे करत असतो, जो काय म्हणतात, ज्याने हातात घेतलेला असतो त्याला, तर ते एवढं सोपं आंदोलन राहत नाही. म्हणजे पेसा भरती ही आपल्या आदिवासी मुलांसाठी, कारण आदिवासी जनतेत हा म्हणजे मूल म्हणजे प्रत्येकच घरी शिकलेले विद्यार्थी आहेत. काही IAS होतील, काही हे पण पण त्यांच्यापर्यंत आपल्याला ज्या शिक्षणाच्या काही बाबी आहेत त्या पोहोचत नाही. मग ती पेसा भरती होती, त्यासाठी पेसा भरतीसाठी आम्ही त्या रात्री ठाई मांडले. ज्या अडचणींना सामोरे जावं लागलं ते गेलो, पण मग पेसा भरती झालेली आहे, त्याच्यातून निकाल पण लागलेले आहे. जे आता किती हे जे विद्यार्थी मुंबईकडे रवाना झालेले त्यांचाही निकाल लागो, हीच माझी विनंती आहे सरकारला. बाकी ते म्हणजे आज किती महिने झाले, 3 ते 4, 2 ते 3 महिने होत आलेले आहेत जवळजवळ. त्यांनी तो बिडार मोर्चा मांडलेला आहे, तर त्यांना न्याय मिळो हीच माझी म्हणजे माझ्या माध्यमातून सरकारला विनंती असणार आहे.
मध्ये JP गावितांना देखील आपण मोठं समर्थन दिलं होतं. अनेक आंदोलनामध्ये देखील आपण छोट्या मोठ्या आंदोलनामध्ये सामील झाला होता. काय सांगाल गावित साहेबांबद्दल?
गावित साहेबांबद्दल सांगायचं ठरलं तर असं नाही का आम्ही बुवा म्हणजे याच्याने, पण मी त्यांना म्हणजे कांदा आंदोलन असो किंवा हे पेसा आंदोलन असो, म्हणजे त्यांनी सगळ्या गोष्टींनी त्यांनी आता पेसा भरतीचं म्हटलं तर साहेबांनी उपोषणाला बसलेले होते, हे सर्व आपल्याला माहिती आहे. मग त्यांच्या माध्यमातून आम्ही पेसा भरतीची प्रक्रिया ही केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही हे कांदा आंदोलन असो, त्यांच्यासोबत मी कांदा आंदोलन, पेसा भरती आंदोलन असे बहुतेक आंदोलन त्यांच्यासोबत केलेले आहेत. JP साहेबांचं म्हटलं तर सर्वसाधारण जनतेसाठी JP साहेब हे तत्पर असतात.
ओके.
धन्यवाद ताई, आपण लोकशाही न्यूज मध्ये सामील झालात. आपला बहुमूल्य वेळ आपण लोकशाही टीमला दिला, त्याबद्दल धन्यवाद.
मला एक असं म्हणायचं आहे सर्व जनता जनार्दनसाठी का दीपावलीच्या सर्वांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. आणि दीपावलीच्या म्हणजे शुभेच्छा नंतर मी हे म्हणणार आहे, वातावरण म्हणजे निसर्ग वातावरण बदलतानुसार काही गावागावांमध्ये सर्व म्हणजे गरीब गोरगरीब आजारी पडतात, तर मोठ्या मोठ्या आजारांना सामोरे जावं लागतं. तर म्हणजे कळवणमध्ये आपले सगळे हॉस्पिटल अवेलेबल आहेत, पण काही ट्रीटमेंट अशी असते का ती त्या ठिकाणी होऊ शकत नाही. मग त्यानंतर आपले मेडिकल कॉलेज आहे किंवा धामणगाव जवळ आमचे ज्येष्ठ नेते थोरात साहेब, म्हणजे बाळासाहेब थोरात यांचं SMBPT हे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी म्हणजे निम्म्या याच्यात का नाही पण मग त्या ठिकाणी त्या सुविधा उपलब्ध आहेत. तर माझी समाज म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना किंवा सर्वांना विनंती आहे तर कोणालाही म्हणजे दवाखान्याची अडचण आली किंवा काय आली तर त्या ठिकाणी अवश्य म्हणजे भेट द्यावी.